काश्मीर येथील पहलगाम येथे झालेल्या आतंकवाद्यांच्या हल्ल्यानंतर श्रीनगर येथे अडकलेले अकोल्यातील GuruMauli Tours and Travels च्या माध्यमातून गेलेले 31 पर्यटक सुखरूप मायगावी परतले आहेत. पहलगाममध्ये अतिरेकी हल्ल्यामुळे हे सर्व पर्यटक अडकले होते. केंद्र, राज्य आणि स्थानिक प्रशासनाच्या सहाय्याने या पर्यटकांना सुरक्षितरित्या त्यांच्या गावी परतण्याची व्यवस्था करण्यात आली. काल हे सर्व पर्यटक मुंबई येथे पोहोचले होते. यानंतर आज सकाळी स्पेशल बसद्वारे त्यांना अकोल्यात आणण्यात आले आहे. यावेळी पर्यटकांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी प्रशासनाचे आभार मानले आहेत. अकोल्याला आल्यानंतर यावेळी पर्यटकांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी प्रशासनाचे आभार मानले आहे. अकोल्याला आल्यानंतर पर्यटकांचं स्वागत भाजपचे आमदार रणधीर सावरकर आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात आले. त्यांच्या सुरक्षेसाठी प्रशासनाने वेळोवेळी योग्य निर्णय घेतले आणि त्यांना आवश्यक मदत पुरवली. यावेळी आपल्या कुटुंबियांना पाहता या पर्यटकांचे डोळे भरून आले. तर काश्मीर येथील प्रशासनाने आणि नागरिकांनी सुद्धा सहकार्य केलं असल्याचं पर्यटकांनी म्हटले आहे. आमदार रणधीर सावरकर यांनी भाजपचे खासदार अनुप धोत्रे आणि आशिष शेलार यांचे सुद्धा विशेष आभार मानले आहे.